टायर फुटल्याने चार चाकीला आग, महिलेचा होरपळून मृत्यू. संभाजीनगर रस्त्यावरील वाकोद पिंपळगाव फाट्याजवळ चारचाकी गाडीचे टायर फुटल्याने गाडी रस्त्याच्या डिवायडरला धडकून गाडीने पेट घेतला. जान्हवी संग्राम मोरे व एकवीस या महिलेचा आगीत होरपळून जळून मृत्यू झाला, तर पती संग्राम जालमसिंग मोरे वय पंचवीस, राहणार पुलमखेडा, तालुका जिल्हा बुलढाणा हे गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. संग्राम जालमसिंग मोरे, पत्नी जान्हवी संग्राम मोरे हे दोघेही पती पत्नी ग्रँड विटारा क्रमांक एम एच वीस जी वाय एकवीस चौऱ्याहत्तर या चारचाकी वाहनाने संभाजीनगरकडे जात जळगाव संभाजीनगर रस्त्यावरील वाकोद गावाजवळ पिंपळगाव येथे असताना फाटाजवळ अचानक गाडीचे टायर फुटले व गाडी रस्त्यावरील डिवायडरवर जाऊन धडकली. त्यामुळे गाडीने पेट घेतला. आजूबाजूच्या नागरिकांनी ग्रामीण तात्काळ गाडीजवळ जाऊन गाडी चालविणारे संग्राम मोरे यांना काचा फोडून बाहेर काढले. त्यानंतर पत्नी गाडीत असल्याचे कळल्यानंतर नागरिकांनी गाडीकडे धाव घेतली. मात्र गाडीने अचानक जोरदार पेट घेतल्यामुळे पत्नी जान्हवी संग्राम मोरे यांना बाहेर काढता आले नाही. गाडीमध्ये गाडीमध्ये स्फोट होऊन संपूर्ण गाडी जळून खाक झाली. यामध्ये जान्हवी मोरे या महिलेचा गाडीतच होरपळून मृत्यू झालाय. वाकोद पिंपळगाव फाट्याजवळील घटना. पती गंभीर जखमी, पहूर पोलिसात गुन्हा दाखल, रुग्णाला दाखल करण्यात आले. घटनास्थळी सिंहगड हॉटेलचे संचालक विशाल जोशी व रस्त्याने जाणाऱ्या वाहनधारकांनी तात्काळ अपघात ठिकाणी मदत केली. घटनेची माहिती मिळताच पहूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद कठोरे, महामार्ग कर्मचारी पारधी, आरटीओ अविनाश पाटील, पहूर पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल जीवन चव्हाण, प्रकाश. मयत महिला गर्भवती. आगीत जळून मृत्यू झालेली महिला तीन महिन्याची गर्भवती असल्याची माहिती शवविच्छेदनाच्या वेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. छत्रपती संभाजीनगर येथे राहत असून त्यांच्या पतीचे मेडिकल असल्याची माहिती समोर आली आहे. पाटील, दीपक सुरवाडे, परेश महाजन, पोलीस पाटील आदींनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन मदत कार्य केले. घटनेबाबत पहूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद कठोरे करीत आहेत. दुर्घटनेमध्ये पत्नीच्या मृत्यू तर पती संग्राम सिगमोरे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी जळगाव उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. News reporter Mustafa Pathan.